महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना खामगाव येथील मुस्लिम समाजाच्या वतीने आज अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सादर केलेल्या निवेदनात कोल्हापूरमधील विशालगड आणि गजापूर येथे झालेल्या हिंसाचाराबद्दल चिंता व्यक्त करत खामगाव तहसीलदार अतुल पाटोळे यांच्यामार्फत निवेदन देऊन दोषीवर कडक कारवाई करण्याची विनंती केली. यावेळी शेख शरीफ उल हसन व मौलाना मोहम्मद अनीस अशरफी यांनी निवेदनातील मजकूर वाचून दाखवले. या निवेदनात म्हटले आहे की अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली हिंदू समाजाच्या लोकांनी सकल हिंदू समाज संघटन व छत्रपती संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली कोणतीही परवानगी नसताना मोर्चा काढला होता. या मोर्चाच्या दरम्यान मुस्लिम समाजावर हृदयद्रावक हल्ले करण्यात आले आहेत. मोर्चा काढण्यापूर्वी स्थानिक मुस्लिम समाजाने प्रशासनाकडे विनंती केली होती की त्यांच्यावर हल्ला होऊ शकतो म्हणून त्यांना सुरक्षा पुरवावी. तथापि प्रशासनाने या विनंतीकडे दुर्लक्ष केले आणि योग्य सुरक्षा पुरवली नाही. परिणामी मोर्चात सहभागी झालेल्या हिंदू तरुणांनी मुस्लिम समाजावर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये मस्जिद, दर्गा, मोटरसायकल, कार आणि घरांची तोडफोड करण्यात आली. तसेच लहान मुलांना आणि महिलांना मारहाण करण्यात आली. निवेदनात मोर्चात सहभागी झालेल्या सर्व गुंडांच्या अमानवी वर्तनाचा निषेध करण्यात आला आहे आणि छत्रपती संभाजीराजे आणि सर्व गुंडांवर तात्काळ कठोर कारवाई करण्याची मागणी करून दोषीवर योग्य ती कारवाई करावी आणि मुस्लिम समाजाला न्याय मिळवून द्यावा. या निवेदनावर मोहम्मद सिद्दीक, मोहम्मद अनीस अब्दुल रज्जाक, युनुस खान, शेख मुबीन, शकील खान, मोहम्मद अनीस जमादार, परवेज खान पठाण, मोहम्मद इम्रान, शेख शरीफ उल हसन, मोहम्मद आरिफ अब्दुल लतीफ पहलवान, अनीस खान, युनुस खान, रोशन शाह, जमीर शाह, शेख अयाज व इतर मुस्लिम समाज आहेत व इतर मुस्लिम समाज बांधवांचे हस्ताक्षर आहे. Bureau report, Mohammad Farooq, Khamgaon.
तारखेला जो कोल्हापूर कोल्हापूरमध्ये विशालगड जिथे जो संभाजी राजे या नेतृत्वामध्ये जो मोर्चा काढण्यात आला होता, त्या मोर्चामध्ये विचित्र रूप देऊन विशालगडवर आणि गजापूरमध्ये जो विचित्र प्रकार घडला, त्या मुस्लिम बांधवावर हल्ला करण्यात आला आणि त्या मोर्चाला दंगलीचं स्वरूप देण्यात आलं. ते सर्व काम त्या संभाजी राजेने केलेलं आहे, कारण त्या मोर्चाला कोणत्याच प्रकारची परवानगी नसताना तो मोर्चा काढण्यात आला. पण तरीसुद्धा प्रशासन आणि शासन त्यांच्यावर आतापर्यंत कोणतीही कारवाई केलेली नाही आहे. कारण जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांचे ते व्हिडिओ जे व्हायरल झाले आहेत ते व्हिडिओमध्ये त्यांचे चेहरे स्पष्टपणे ओळखू येत आहे, तरीसुद्धा त्या आरोपीवर कोणत्याच प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. पण त्याच्यावर जर का कारवाई झाली नाही तर असे प्रकारचे आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप असे प्रकार घडले, अजून याच्यानंतरही घडू शकतात जर का शासन आणि प्रशासन त्याच्यावर जर का कारवाई करणार नाही तर. कारण याला जो बळ भेटत आहे तो राजकारणापासूनच भेटत आहे. अशा देशद्रोह्यांना जर रा-, बळ भेटत असेल तर तो राजकीय आमदार खासदार या लोकांमुळेच भेटत आहे. तर या शासनाला, प्रशासनाला आमची एकच माग आहे सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने की बा लवकरात लवकर त्या आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्यांच्यावर लवकरात लवकर गुन्हे दाखल करण्यात यावे, हीच विनंती.